की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय. एर पाप पुण्याधिके ते आघवेची करोनी लटिके हितमानी अग्निमुखे चरणे जेका. भगवंताच्या कृपेने सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर संजीवन समाधिस्थ ज्ञानोबारायांच्या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सिद्धेश्वर भगवंताच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्था यांच्या माध्यमातून सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा सेवेकरता उपस्थित माऊली स्वरूप असणारे सर्व भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांच्या चरणी वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. थोडा आवाज वाढावा. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि हा गीतेचा उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. 18व्या अध्यायाचा विचार सुरू आहे आणि 18व्या अध्यायातील तामस ज्ञानाचं वर्णन या ठिकाणी भगवान परमात्मा करतायत. तीन प्रकारचं ज्ञान सांगितलं, सात्विक ज्ञान, रजोगुणी ज्ञान आणि तमोगुणी ज्ञान. जशी मनुष्याची प्रकृती असेल त्याप्रमाणे त्याचं ज्ञान तीन प्रकारचं होतं. सत्वगुणी लोक असतील तर त्यांचं ज्ञान हे सत्वगुणी असतं. सत्वगुणी जे ज्ञान असतं ते यथार्थ ज्ञानाला विषय करत असतं, परमात्मा स्वरूपाला विषय करत असतं. जो सत्वगुणी मनुष्य आहे आपोआप त्याच्या अंतःकरणामध्ये अभेद निश्चय राहतो, एकत्वाचा निश्चय राहतो. जो रजोगुणी मनुष्य असेल त्याचं ज्ञान सत्वगुणी मनुष्यापेक्षा थोडंसं कमी दर्जाचं राहतं. जे ज्ञान भेदाची कास धरून चालतं, जे ज्ञान एक असलेल्या परमात्म्यामध्ये अनेकत्व पाहायला लागतं, आणि जे तमोगुणी ज्ञान आहे ते त्याच्यापेक्षाही निकृष्ट ज्ञान आहे. जे ज्ञान देहालाच आत्मा मानतं, ईश्वराला पाषाण किंवा प्रतिमा मानतं.
परिच्छिन्नामध्ये जे त्या ठिकाणी अडकलेलं ज्ञान आहे, परिच्छिन्नाला सर्वस्व समजणारं ज्ञान आहे, असं जे ज्ञान आहे ते तामस ज्ञान आहे. तामस ज्ञान जे आहे ते बंधनाला कारणीभूत होणार आहे, आपल्याला नरकाला घेऊन जाणार आहे. रजोगुणी ज्ञानसुद्धा भेद असल्यामुळे.